नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. कर्जतचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या सुरक्षा रक्षकाने एका वाहन चालकाला भर रस्त्यात लोखंडी रॉडने मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या मारहाणीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ठाकरे गटाने हा व्हिडिओ एक्सवर शेअर केलाय. मिंधे राजवट फक्त गुंडांसाठीच आहे असं म्हणत ठाकरे गटाने शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केला. दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाचे आरोप आमदार थोरवे यांनी फेटाळले आहेत. मारहाण करणारा इसम माझा सुरक्षा रक्षक नाही असं थोरवे यांचं म्हणणं आहे. परंतु या मारहाणीचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत काल अकरा सप्टेंबरला ही घटना घडली. वर्दळ असलेल्या रस्त्यावर एका इसमाने लोखंडी रॉडने एका वाहन चालकाला जबर मारहाण केली. त्या व्यक्तीची बायका मुलं रडत असताना सुद्धा तो बॉडीगार्ड त्यांना मारत राहिला. ठाकरे गटाने एक्सवर या घटनेचा व्हिडिओ शेअर केला. मिंधेंचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या शिवा नावाच्या बॉडीगार्डने नेरळ येथे भर दिवसा भर रस्त्यात एका व्यक्तीला मारहाण केली. कायद्याच्या चिंधड्या आणि लोकांचे हाल केले जात आहेत. ही फक्त कर्जतची अवस्था नाही, राज्यभरात गुंडगिरी वाढली आहे असं म्हणत ठाकरे गटाने शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केला. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.